कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथील श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास आणि बालसंस्कार केंद्रात दत्त जयंती सप्ताहाचं आयोजन सोमवारी 9 डिसेंबर ते सोमवारी 16 डिसेंबर कालावधीत केलं गेलं. यात भव्य सामुदायिक गुरुचरित्र पारायण सोहळाही पार पडला. सोमवारी सकाळी 8 वाजता भूपाळी आरतीनंतर गुरुचरित्र वाचनाला सुरुवात झाली. यावेळी मोठ्या संख्येनं महिला आणि पुरुष भाविक पारायणात सहभागी झाले. पारायण सेवेबरोबर दैनंदिन भूपाळी आरती, 10:30ची आरती, सायंकाळी 6ची आरती, सामुदायिक स्वामी चरित्र वाचन, श्री दुर्गा सप्तशती पारायण, माळजप आदी उपक्रम राबवले गेले. रविवारी 15 डिसेंबरला दुपारी 12 वाजता श्री दत्त जन्मोत्सव सोहळा साजरा झाला. तर सोमवारी 16 डिसेंबरला महानैवेद्य आरतीनं पारायणाची सांगता झाली. यावेळी महाप्रसाद देखील आयोजित केला होता. गावातील असंख्य भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.